बस्ता इथंच बांधून टाकतो आणि जेवढे जेवढे लग्नाचे
घे बाबा सारी घे, एक तरी घे.
गो. सो चला मित्रांनो, प्रशांत ठोंबरे याची शूट चालू आहे आता कोडावे गावामध्ये. आता पूजन करून घेतो आम्ही. हे बघा, इकडे रेडी केले आम्ही कॅमेरा वगैरे. साहेब काय बोलतोय शूटिंगबद्दल? कसं होईल शूट आज? किती टाइम किती लागेल शूटला?
मस्त होईल. टाइम कमीत कमी दहा वाजतील रात्रीचे.
दहा वाजतील. रात्री दहा वाजतील.
टायटल का?
बाय, ठीक आहे. बाय, दादा, भाऊस, मुलगी, ठीक आहे. मुलगी, मुलगीचा नवरा, तुझ्या पोरी दोन, ठीक आहे. आणि काकाची पोर, म्हणजे एक आपली फॅमिली. तर आपण फॅमिली टाईप एक सॉन्ग करतोय. तर कोणाला जमलं नाही ना तर लगेच हसू नका. आपण एक ट्राय करूया. ठीक आहे, ट्राय ट्राय करूया आणि सपोर्ट करा जेणेकरून लवकर शूट होईल. हम्म? ठीक आहे, चालू करूया. चला बाय.
ओके, चला तर मित्रांनो, इकडे पूजन चालू आहे कॅमेऱ्याचा. इकडे हार पण आहे हा.
हा आहे ना, जे हात द्या. आवाज येत असेल.
हम्म हम्म चालेल. चल.
याला लावू नको ना.
नाही नको, नुसतं हे कर फक्त.
हा, तेच मग खराब व्हायचा.
नारळ फोड फक्त तो.
गणपती बाप्पा.
मोरया.
पाणी आहे का नाही?
चला, प्रशांत शेटला आम्ही पोरगी बघायला चाललोय. हा आज नाही, प्रशांतच्या लग्नासाठी बस्ता बांधायला चाललोय. काय प्रशांत?
माझी आवडती मावशी आहे, म्हणजे कॅरेक्टर जाम भारी करते म्हणून प्रशांतला बोललोय मला ही मावशीच पाहिजे, हीच मावशी पाहिजे.
बास का? एक नंबर कॅरेक्टर. विनायक माली यांच्या व्हिडिओमध्ये फेमस असणारे मावशी.
ये fast fast. One two three start. ये.
मावशीला पकडले का आता?
आमचा दुसरा कॅरेक्टर बघा, मावशी आमची.
दुसरा काय मावशी भेटली आम्हाला.
हे बघा, हे बघा मावशी बोल त्याला, हे बघ.
मावशी काय कशी बोलशील?
काय चालली बाय?
हा ए बाय,
काय ये.
काय ए बाय, काय चालली?
ये बाय, काय चालली तू?
आवरे घाई घाईन काय चालली?
हा
काय बोलशील?
ओके
बाय
ये बाय.
अरे घाई घाईन काय चालली?
असा हा
हा
ओके
कुठं
बोल मावशी.
ए बाय, काय चालली घाई घाई म्हणजे?
अगं बाये, माझे भावाच्या मुलीचं लग्न आहे.
हो का?
हा, तिथं बस्ता बांधायला जायचंय.
असं काय?
मग
लवकर लवकर जा.
मग काय?
हा हा
कडक कडक, मस्त मस्त. परत
मग
मावशी एक नंबर आवाज काढला.
हा
मी बोललो ना, बोल बोललो ना का लगेच बोला.
हा काय चालली बाबा?
हा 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 हात डायरेक्ट हात कर, मागाशी जसं केला तसंच कर.
हा
बोल.
बाय, काय चालली घाई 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 काय चालली? हा बाय, काय चालली घाई घाई माझी?
अगं माझ्या भावाच्या पोरीचं लग्न जमलाय.
मग का आता पाठाला जा लवकर
त्याचा त्याचा बस्ता बांधायचा आहे. चल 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 बाबा, चल बाई बाई.
लवकर जा. हा जा.
हे बघ.
Action go.
So चला मित्रांनो, इकडे आमच्या मामांच्या अं, बंगल्यामध्ये शूट चालू आहे. तर आता बाकी शूटिंग आता आता आतमध्ये करतोय आम्ही.
चला.
आणि उठले पण होते, मी उठलो तर साडे साडेआठला.
घाबरला. अर्धे शूट राहील. ए लागला का? हा अर्ध्यात ना जाईल तो.
कडक कडक भाई ये.
अरे बाबा, थांब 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 इथं थांब. अरे पाणी आण, पाणी आण, कसली साडी तुझी? पाणी घेऊन ये, ते पाणी घेऊन ये, पोर मला थांबला. अरे पण पाणी दिसू दे ना मला. साडीवर चालला दिसतो, साडीवर.
काय नाही झाला तो.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, मस्त आहे.
जेणेकरून तिला बसायला भेटेल.
नाही येतो जाऊ मी.
आणि तू एवढ्या आतमध्ये नाही सांगितलं तिला.
कोरस तोच राहील मला वाटतं.
हा
तुला ते बॅक करतो स्कूटीला.
काय झाला?
बॅक करू नको.
ऑडिओ प्लॅटफॉर्मला गाणे आलाय, कोरस तोच ठेवला मी.
समजलं? ब्लॉक नको करू तिला, आउट फ्रेम टाक. चला घेऊया मी. थांबा आता. हा मगाशी बघितलं तसं अशी ती पुढे येईल.
हो हो हो.
One two three action. Cut. Action go. आली बघ, बघू नका अजिबात. टू थ्री करत राहा, करत राहा, तयारी करत राहा. ऍक्शन. कट. थांब इथे थोडी आता बॉडी असे डाऊन कर, down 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 down, नंतर पुढे जा. पाय हलवू नकोस. वन टू थ्री ऍक्शन. चला घ्या.
सॉन्ग पाठवला बघ तुला. डाउनलोड.
ऍक्शन.
ढणटण टण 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 टण. येऊ दे, ये ये ये.
Okay done. दे डुलकुनी, डुलकुनी दे. हा उठा आता तुम्ही. वहिनी ये, चला फटाफट चला. हा ओके डन.
पोर तिचा मी लगीन करीन थाटान, वर तिला आईला मुंबई शहराचा मी दिली ग मोठे घरान. एकुलती एक माझी पोर तिचा मी लगीन करीन थाटान, वर तिला आईला मुंबई शहराचा मी दिली ग मोठे घरान.
या या या. बस. त्याच्यानंतर आतमधली प्रोसेस. कट. ऍक्शन.
वेळ झाला का यायला?
उशीर झाला, लवकर यायचं.
तुम्ही तुम्ही आलात, उशीर झाला यायला.
अच्छा, आम्ही आलोय.
हा बोला, उशीर झाला. हा
नाही, जरा गाडी लेट झाली आमची. मध्ये थोडंसं ब्रेकअप घेतला, नंतर निघालो.
ठीक आहे, तुम्ही बोलत राहा. ती आली समजलं, तू यांच्या इथं बघतो, ती आली पटकन तुझी नजर अशी जाते आणि परत थोडासा खाली बघतो.
बाकी काय?
हा
हो, एकदम बरोबर.
आली बघ,
हो, बाहेर म्हणजे थोडंसं उशीर झाला. मध्ये थोडंसं हम्म, काय काम.
समोर समोर. One two three action.
मागं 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 मागं.
एक मिनिट.
तुम्ही बोलत बसा मग इकडे कंटिन्यू काय करायचं आहे.
हम्म. बोललेलं झालं का?
Rolling, one two three action. Cut cut. थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा. तर घे one two three rolling go. नमस्ते.
हा मोरे, उशीर झाला यायला जरा, कारण थोडंसं मध्ये काम होतं. बरं, तरी पण
वरती बघतो ते.
हा तुम्ही बोलत राहा.
तरी पण म्हणजे
ऍक्शन.
काय मग काय करणार, थोडा उशीर होणारच ना.
आली बघ, बोल बोल, आली बघ,
तरी तरी प्रयत्न केला आम्ही.
आली बघ.
बाकी तुमचं कसं चाललंय? हो, बघू आपण पुढचं काय जेवायला आणि यायचं नाही. हां, बाकी
थ्री ऍक्शन.
नजर नजर दे.
कट. थांब तिथे, थांब तिथेच. मस्त. ऍक्शन दे. बघ, तिसरा ग्लास उचल दे.
थोडंसं काम होतं मध्ये, पण आलो. त्याला पण यायला उशीर झाला, उशीर गेला होता.
बोलत राहा, बोलत राहा,
जेवायला नंतर
बोलत राहा, बोलत राहा.
हा, हो, कामाला बरं आला.
तुम्ही पण बोलत राहा, बोलत राहा तुम्ही. बोल पटापट, बोल पटापट.
नंतर जेवायचं आहे. यायला काय त्रास नाही ना?
बोल लवकर, भूक लागली.
नंतर जायचं आहे जेवायला तिकडे.
Okay done.
ये मग तुझ्यासाठी
चला घ्या. रोलिंग, बोलत राहा पहिला. इथे बाकीचं निघा. बोलत राहा. निघ तू. हा चल आता निघ आता. ए बघू नकोस यार, बघू नको.
चला, फायनली आमचा एक पहिल्या लोकेशनचा शूट झालेला आहे. आता जेवण जेवणार नाही तर नेक्स्ट लोकेशनला. हे बघा.
ते लास्ट झाले. पाहिजे असेल तर या तुम्ही, या तुम्ही. का फुल्लू झाला कॅन्सल.
सो चला, हे प्रशांतच्या साखरपुड्याला आले आम्ही सगळे कॅमेरामॅन वगैरे इकडे वराडी आले.
हा आला सेलिब्रिटी आला ना बघ, हे बॅग बिग उचलायला सांगते प्रशांत.
बॅग बी घ्यायला सांगितलं आम्हाला.
काय बोलशील?
साखरपुडा आता कोड्यावरून कुठे पनवेलला जाणार आहे मिरची गल्लीत. तिकडे त्याची बायको वाट बघते. ए नवरे इकडे प्रशांत ये. साखरपुडा नवरा मागं राहत आहे साखरपुड्यासाठी. बघूया आता त्याचा बस्ता बांधायला चालू आहे आम्ही प्रशांतचा.
अजून एक बघा ना कसं झालं असेल.
पब्लिक बघू शकता तुम्ही, बाया भुकल्या ते बघा.
बाया बाया भुंकल्या ग. हे बघ, तीन तीन ठिकाणी भुंकल्या.
ही आता नवीन सॉन्ग येते.
प्रशांतचा साखरपुड्याचा मटण खातोय आता आम्ही, चिकन.
गपचूप पोरगी बघून आलो कारण लई तोडतान.
सो चला मित्रांनो, आम्ही आता दुसऱ्या लोकेशनला इकडे शूटला आलोय. साडीच्या दुकानामध्ये आलोय. इकडे बस्ता बांधण्याचा शूट आहे. ही बघा, ही काकी बघा, आमची काकी कशी बघते बघा डोले वासून.
तीन चार मंडळी घ्या पटापट.
प्रशांत शेठ काय बोलतो? दुकान बा घेऊन टाकतो हा तू. हा दुकान घेऊन टाक पूर्ण.
पूर्ण
हा लग्नाची गरजच नाही.
बस्ताच बांधू आज.
बस्ता बांध. आज शूटिंग करता करताच आपण बस्ता बांधूया.
बस्ता बांधू आज.
दुसरी एक काढ ना चांगली. अशी काठपदरीची दाखवा ना.
हा, तुला बोल.
तरी नको बोलताय.
घेऊन टाकायच्या का साड्या उमेश?
प्रशांत भाऊ साड्या घ्या, आवडल्या आम्हाला.
साड्या घेऊन टाकायच्या हा? बस्ता इथंच बांधून टाकतो आणि जेवढे जेवढे लग्नाचे आहेत ना त्यांचं इथंच लगीन लावून टाकतो आम्ही, नाहीतर त्यांच्या करवण्यासाठी इथूनच घेतो.
बांधा.
मित्रांनो, ह्या मावशीला तुम्ही ओळखलात का?
बस बस बस.
आपल्या विनायक मालीच्या व्हिडिओमध्ये फेमस आई विनायक मालीची एक डायलॉग मार मार एक डायलॉग मार मार
पाहिजे घ्या.
मी असं बोला.
डायलॉग, एक डायलॉग, एक नंबरचा डायलॉग आहे,
मस्त ती.
मार डायलॉग मार.
घे बाबा सारी घे, एक तरी घे.
एक नंबर आवाज कडक आहे मावशी जाऊन सगळे असं अख्खा गाव जमावतो एवढा कडक आवाज आहे.
स्पीकर.
असा आवाज पाहिजे महिलांचा. चला आता साड्या बघतो आम्ही मस्तच.
बाई तुझ्या जीव माझा हाय.
प्रशांत भाऊ मला ती साडी पाहिजे, ती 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 साडी पाहिजे मला,
साड्या घ्या सगळे, पण पैसे द्या.
ती साडी पाहिजे.
प्रशांत घेणार आहे प्रशांत. चार वाजले.
ह्या दोघी करवलेना घागरे घेतलेत आणि आमच्यासाठी शर्ट पॅन्ट पीस पण नाही घेतलाय. काय बोलणार प्रशांतला? किती रुपयाला आहे घागरा? हा दोन मग करवले मागत आहेत या. सा हे हे करवले आहे. तुला कितीची घेतली साडी?
मला सात हजाराची घेतली.
सात हजार. बाबा बाबा, प्रशांत फॉर्म मध्ये आहे सध्या.
सात हजाराचे गाण्याचा बजेट.
ए भाई, ए थांबा थांबा परत
चालू आहे मस्त आमचा.
तिथून या, तिथून असं तिथून या. बच्चा घरी जा. One two three go action. पाटिया पाटिया परत या पाटिया. गेटच्या बाहेर नका जाऊ, नाही तर दहा वाटक शिव.
सो मित्रांनो, अजून एक टेक राहिलाय आमचा, तो डबल घेतोय.
आता काय करा
राहिलेला अर्धा टेक, तो टेक झाल्यानंतर मग बाहेरचा टे टेक आहे. अजून पनवेलमध्ये जायचं आहे मिरची गलीमध्ये. हे बघा, आपण घरनं ब्ले ब्लेझर आणलाय माझा, तो पण बघा किती चार पाच वर्षापूर्वीचा आहे. आणि ब्लेझरची पिशवी बघा, ए ढेंटणेन. हा डायरेक्ट ब्लेझर आता प्रशांतच घालणार आहे, होईल त्याला, धुतला नाही. ह्या सगळ्या आमच्या करवल्या घरातल्या बायको वहिनी सगळी.
आता बोल, बाजू नको. चला या.
मला पाठी माहिती आहे ना कधी आहे? आवाज वाढव थोडासा. बस. आता ना नॉर्मल थोडं पुढे पुढे या. Action go go cut. चला चला.
चला, आम्ही आता इकडे पनवेल मार्केटला आलोय शूट करण्यासाठी. मार्केटमध्ये पूर्ण आता बघूया कसा काय शूट होतोय. सर्व आमची टीम आली इकडे. अर्धे मित्र पुढे गेलेत आणि आम्ही चाललोय मागणा. गाडी पार्किंगला जागा नाही तर ब- बाहेर लावली गाडी पार्किंगसाठी. बघूया आता. ते गाडी लावली इकडे आणि गेलते बघा कुठे. काय बोलणार आता ना.
मेकअप नको आपल्याला, इथं पण लगेच जायचं. इथं आहे ना मार्केट लोक आहे. थांब थांब. काही नको, छोटा पोर. निघा निघा. बस चला.
तो हे बघा, इकडे शूटसाठी आलोय आम्ही आता आतमध्ये.
चला. हा हा बोल. ओके चला. बाशिंग बिशिंग कारा. हा नवरी जा जरा आतमध्ये.
नवरी, काय वाटतंय तुला? हा मार्केट मार्केटमध्ये तुझ्या गाण्याचे शूट चालू आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतंय?
काय भारी वाटतंय, सुंदर असं पनवेलचं मार्केट. खूप आनंद वाटतोय. फर्स्ट टाइम मार्केटमध्ये शूट करतो.
पहिल्यांदा तुझ्या गाणी पहिल्यांदा तुझ्या गाण्याची शूटिंग अशी झाली असेल ना, काहीतरी वेगळं.
काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न.
आणि हा गाणा वेगळा, यावर्षी पहिलाच गाणं आहे वेगळा काहीतरी. चॅनलला आल्यावरती समजेल खूप.
प्रशांत ठोंबरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
प्रशांत तुम्हाला बघायला भेटेल. आताच नाही, पण हा सॉन्ग आल्यानंतरच माझी व्हिडिओ येईल, नाहीतर फुकटचा कॉपीराईट नको लागायला.
बघायला भेटेल सॉन्ग. बरोबर, कॉपीराईट तर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, आमचं एक नवीन सॉन्ग येतोय.
आणि त्या सॉंगचे सिंगर आहेत प्रशांत ठोंबरे.
तर तुम्ही नक्की नक्की पहा.
Thank you.
जीवावं केलंय.